या.
पुढील आठवड्यात आपल्याला कार्यक्रम.
कोणची मोहीम आहे तुमची ही? मोहीमचं नाव काय आहे?
स्वच्छता.
स्वच्छता मोहीम. जिल्हा परिषद.
बरं का, ते पत्रामध्ये एक काढा की सध्याची असलेल्या परिस्थिती फोटोग्राफ काढा, थुंकलेलं आहे आणि चांगलं केल्यानंतरचा फोटो, म्हणजे ते काय दिसलं पाहिजे, मिररच्या खाली थुंकलेलं, आता क्लीन झालं. चला, म्हणजे रेकॉर्ड पडलेला असतो, धूळ आहे. नंतर फोटो.
आपला पाहुणे आतला.
नाही काही बिघाडतं साधारणतः सगळ्याला युनिफॉर्म साईज राहील. त्या साईजमध्ये बिघाड पट्टी. रविवार आहे, सवितला रविवार आहे. नाही तर हे खंडावलेलं यावं. आणि तिथं पट्टी लावायची, त्या विभागाने काय करायचं, पाच विभाग.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
या.
पुढील आठवड्यात आपल्याला कार्यक्रम करायचा आहे. जिथं घाण आहे त्या घाणीचे फोटो काढायचे, हे पहिले फोटो, नंतर घाण चांगली केल्यानंतरचे फोटो, असे प्रत्येक विभागाने आपापलं एक कलर बुकलेट तयार करायचं आहे. म्हणजे जिथं थुंकलेलं आहे, जाळे लागलेले आहेत, अस्तव्यस्त वर्गीकरण केल्याचा फोटो, हे सगळं प्रत्येक विभागासमोर कुंड्या विंड्या लावायचे, चांगलं करायचं आहे. आता आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. काही लोकांनी खूप चांगलं केलं. नागरिकांचा उल्लेख तर पुढे यांनी खूप मेहनत केली सर. सगळ्यांनीच केलं. मी नामोल्लेख एखादा केल्यानं वाईट मानू नका. यांचं फक्त जे त्यांनी स्वतः नाही का कुऱ्हाडीने यांनी तोडून केलेलं, म्हणून मी एक उल्लेख केला. सगळ्यांनीच काम चांगलं केलेलं आहे. आता येणाऱ्या तिथं नाही का बचत गटाचा नाश्ता करायचा आहे सगळ्यांनी, आणि त्याचे पैसे जे लोक आलेले नाहीत आज त्यांच्याकडून दंड म्हणून घेण्यात येणार आहे.
आता थोडासा व्ही शेप व्हा, थोडासा व्ही शेप व्हा प्लीज, थोडासा इकडे व्हा. आणि काम करा, कमी
हे बघा, यांच्या बरोबर एक तुम्ही.
तर माग सारखा ना. नाव येतं का जिल्हा परिषदेचं नाव?
नाही नाही, ते नाही.
नाही, इकडून हे असे पाहिजेत मग.
Beed शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, Beed. Mobile number 7020430441.